नमस्कार. सध्या महाराष्ट्रात एका संघटनेची जोरदार चर्चा सुरू आहे, ती म्हणजे संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडबद्दल आपल्यामध्ये सुद्धा अनेक समज आणि गैरसमज आहेत. संभाजी ब्रिगेड नेमकी संघटना काय आहे ह्या गोष्टीविषयी सविस्तर बोलण्यासाठी विश्व TV मराठीमध्ये मी आज खास आमंत्रित करतोय संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अतिशय सामान्य कुटुंबात घडलेले आणि आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरांचा विचार घराघरामध्ये पोहोचवणारे एक खऱ्या अर्थानं आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे वारसदार आदरणीय शिवश्री आनंद काशीद सर यांचं मी या पॉडकास्टमध्ये हार्दिक स्वागत करतोय सर.
जय जिजाऊ. सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की मला संभाजी ब्रिगेडची माहिती महाराष्ट्रामधील तरुणांना पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं पहिल्यांदा आभार मानतो, धन्यवाद देतो.
हो, धन्यवाद सर. खरं तर पहिल्याच प्रश्नाकडे आपण वळतोय. खरं तर महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेची नेमकी गरज का निर्माण झाली आणि संभाजी ब्रिगेडचा इतिहास नेमका काय आहे?
संभाजी ब्रिगेडची गरज का निर्माण झाली? महाराष्ट्रामधली आपण जर बघितलं, साधारणपणे मराठा सेवा संघाची स्थापना 1990 साली अकोला या ठिकाणी झाली. मराठा सेवा संघाची स्थापना करत असताना मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब आणि त्यांचे सहकारी सर्वजण हे शासकीय नोकरीमध्ये होते. ज्यावेळेस ते शासकीय नोकरीमध्ये होते त्यावेळेस त्यांनी त्या नोकरदारांसाठीही मराठा सेवा संघ स्थापना केली. पुढं जाऊन मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काम करत असताना त्यांना असं जाणवलं की बहुजन समाजातील तरुणांसाठी संघटना या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नाही की जेणेकरून त्यांची अस्मिता त्यांना समजेल, म्हणून पुढच्या काळामध्ये तरुणांसाठी उभा केलेलं संघटन म्हणजे संभाजी ब्रिगेड.
आज संभाजी ब्रिगेडचा इतिहास आक्रमकपणे मांडणारी एक तरुण पिढी आहे, परंतु आज खऱ्या अर्थानं संभाजी ब्रिगेड ही फक्त मराठ्यांसाठीच काम करणारी संघटना आहे असा देखील एक समज आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बिलकुल असं कधीही नाही की संभाजी ब्रिगेडनं फक्त मराठ्यांच्या तरुणांना सोबत घेऊन काम केलंय. आजही संभाजी ब्रिगेडमध्ये धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, अगदी तळागाळातला पारधी समाजाचे सुद्धा कार्यकर्ते या संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेमध्ये काम करतात. नुसतं कार्यकर्ता म्हणून काम करत नाही तर उच्च पदस्थ पदाधिकारी आहेत. आज संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे प्रवक्ते सुद्धा इतर समाजाचे आहेत, ते मराठा समाजाचे नाहीत. त्याच्यामुळं संभाजी ब्रिगेड ही फक्त मराठ्यांच्या तरुणांचं संघटन असं अजिबात नाही. संभाजी ब्रिगेड हे संघटन 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या तरुणांचं आहे.
निश्चितच सर. पुढचा प्रश्न असा आहे की खरं तर संभाजी ब्रिगेडनं बऱ्याच वेळा इतिहासाबद्दल अनेक भूमिका घेतलेल्या आहेत आक्रमकपणे. माझा असा प्रश्न आहे तुम्हाला की संभाजी ब्रिगेडनं इतिहासाचं रक्षण केलंय की इतिहासाचं राजकारण केलंय, काय सांगा?
<laughs> संभाजी ब्रिगेडचा आणि राजकारणाचा फारसा काही संबंध राहिलेला नाही. परंतु विनाकारण संभाजी ब्रिगेडला उगाचच कुणाच्या तर नावाशी जोडायचं आणि राजकारणाशी लेवल लावायचं आतापर्यंत झालेलं आहे. परंतु संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत महापुरुषांच्या इतिहासाबद्दलची अस्मिता, महापुरुषांच्या इतिहासाचं शुद्धीकरण करण्याचं काम केलेलं आहे. मी तुम्हाला अनेक उदाहरणं या ठिकाणी सांगू शकतो. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण, असा मागच्या जवळपास 25 वर्षापासूनचा एक संभ्रम या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता आणि वाद सुद्धा होता त्या बाबतीतला.
वाद होता, बरोबर. हो.
संभाजी ब्रिगेडनं महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये आणि जगभरामध्ये जेवढे शिवचरित्राला आणि त्यांच्या गुरुत्वाला धरून, म्हणजे त्यांचे गुरु या अंगाला धरून जेवढे काय पुरावे आहेत तेवढे पुरावे गोळा केले आणि त्यातून असं सिद्ध झालं, असं संभाजी ब्रिगेडनं पुढं आणलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊसाहेब होत्या, इतर कोणताही गुरु नव्हता.
बर.
परंतु अनेकांना असं वाटायचं की आम्ही उच्च कुळातले आहोत, आम्ही उच्च जातीतले आहोत, आम्ही उच्च धर्मातले आहोत, आम्ही उच्च वर्णातले आहोत आणि मग आम्हीच त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे गुरु असले पाहिजे. म्हणून त्यांनी जाणून बुजून गुरुत्वाचा वाद निर्माण केला होता आणि जो गुरुच नव्हता असा गुरु बसवला होता. मी तुम्हाला जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरुचा जो वाद आहे, म्हणजे दादू कोंडदेवांना त्या ठिकाणी गुरु करण्यात आलं होतं, तर कुठेही इतिहासामध्ये पुरावा तसा नसल्यामुळं maharashtra सरकार दादू कोंडदेवच्या नावानं पुरस्कार देत होतं.
हो, पुरस्कारही होता, बरोबर.
तो पुरस्कार सुद्धा रद्द करावा लागला, का तर इतिहासामध्ये कुठेही पुरावा सापडला नाही.
वा, बर.
ही गोष्ट संभाजी ब्रिगेडनं केली. का तर आमचं संभाजी ब्रिगेडचं म्हणणं असं आहे की जो खरा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किंवा त्याच्या आधी बुद्धांचा, तो जशाच तसा इतिहास पुढे आला पाहिजे. बऱ्याच वेळेस गफलत अशी होती की इतिहास ज्यावेळेस चुकीचा आपल्या समोर येतो त्यावेळेस भविष्य चुकीचं असतं, म्हणजे चुकीच्या दिशेनं आपण भविष्यामध्ये प्रवास करतो. म्हणून इतिहास खरा आला पाहिजे पुढं. म्हणून संभाजी ब्रिगेडनं वेळोवेळी आंदोलनं केली आणि maharashtra सरकारचा पुरस्कार रद्द करायला. एवढंच नाही, मी या निमित्तानं तुमच्या विश्व टीव्हीच्या माध्यमातून, मराठीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना सांगू इच्छितो की लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि त्यांच्या शेजारी दादू कोंडदेवचं शिल्प होतं. 2010 साली सरकारला ते शिल्प दादू कोंडदेवचं काढावं लागलं आणि आता लाल महालामध्ये फक्त राष्ट्रमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचा नांगर हाकतानाचं शिल्प त्या ठिकाणी साक्ष येते. ते शुद्धीकरण केलं ते संभाजी ब्रिगेडनं केलं. त्याचबरोबर आपण दुसरा गोष्टी बघितल्या असतील की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराणींचा उल्लेख त्या ठिकाणी होतो. 8 महाराणी होत्या शिवाजी महाराजांना. 8 महाराणीपैकी त्या ठिकाणी अनेकांच्या समाधीचा कुठं पत्ता सुद्धा नीटनेटका नाही.
खरं आहे, खरं.
परंतु रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी जाणीवपूर्वक वाघ्या नावाचा कुत्रा आणला.
होय, आणि आता वादही तो निर्माण झाला होता की पुतळा संभाजीराजांनी त्यावर भूमिका घेतली.
वादही एकदम रास्त भूमिका आहे संभाजी महाराजांची. इतिहास हा खराच पुढे आला पाहिजे. चुकीचा इतिहास पुढे आला की लक्षात ठेवा, भविष्य अंधार.
आणि मला वाटतं 2006 साली हा वाघ्या फोडण्यामध्ये तुमचा देखील हात होता.
मी ते सांगतो तुम्हाला सगळं. म्हणजे हात होता असं म्हणता येणार नाही की मी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा माईक विचारांचा मावळा म्हणून जर मी काम करत असलो तर माझं ते काम आहे की ज्या ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या महापुरुषांच्या इतिहासामध्ये चुकीच्या पद्धतीनं कोण काय करत असेल तर त्याला शुद्ध करणं किंवा महाराष्ट्राच्या समोर ते आणणं.
बरोबर.
तर शिवाजी महाराजांच्या महाराणींची समाधी तिथं नसून वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. आज मी महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना आणि सर्व 18 पगड जाती 12 बलुतेदारांना आव्हान करतो की तुम्ही जाऊन फक्त वाघ्या कुत्र्याचं पाय धरा, म्हणजे तुम्ही दर्शन घ्या फक्त वाघ्या कुत्र्याचं, तुम्हाला पाय सुद्धा धरायची मुभा नाही.
नाही.
सरकारनं त्याला पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे.
बर.
मग आमचा प्रश्न असा आहे की जर वाघ्या कुत्र्याच्या बंदोबस्तासाठी तुम्हाला एवढा मोठा करावा असा वाटतो तर छत्रपती शिवाजी महाराजांना का बंदोबस्त नाही?
म्हणजे कुत्र्याला संरक्षण आहे पण राजांना नाही.
राजांना नाही, अशी परिस्थिती. राजांना गरज बी नाही. छत्रपतीच शिवाजी महाराजाच अखंड हिंदुस्थानचे रक्षण करते, त्याच्यामुळे त्यांना रक्षणाची गरज नाही. परंतु हा शासनाचा, सरकारचा दुजाभाव या ठिकाणी तरुणांनी समजून घेणं गरजेचं आहे की कशा पद्धतीने इतिहासाची खेळ त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होतोय. म्हणून त्या ठिकाणी आमची विनंती आहे, तो वाघ्या कुत्रा त्या ठिकाणी नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेडचा तो लढा राहील आणि वाघ्या कुत्र्याचा पुतळा तिथून हटवला जाईल. मी दुसरी एक गोष्ट इतिहासाबाबतीत तुम्ही राजकारण आणि शुद्धीकरण किंवा तुम्ही त्या ठिकाणी म्हणले म्हणून मी सांगू इच्छितो की राष्ट्रमाता जिजाऊंची बदनामी इथल्या तथाकथित मनुवादी विचारांच्या लोकांना सातत्यानं शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करावं असं का वाटतंय त्यांनाच माहिती. पण एक साधारणपणे असं म्हणलं जातं की ज्यावेळेस एखादा योद्धा शरण आलेला नसतो त्यावेळेस त्याला बदनाम करायचं असतं. त्याच पद्धतीनं अजूनही शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊंची बदनामीची पाठ ती लोकं सोडायला तयार नाहीत. जिथं संधी मिळेल तिथं बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. जिजाऊंची बदनामी जेम्स लेनच्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली.
हो.
शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या ठिकाणी दादू कोंडदेवांना बसवण्यात आलं. म्हणजे इतका खालच्या लेवलचा इतिहास ह्या लोकांनी बाहेर पेरलेला आहे आणि ती पुस्तकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढं आला. तर त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं जशाच तसं उत्तर दिलं 2004 साली.
बर.
आणि ज्या प्राच्यविद्या संस्था आपण ज्यांना म्हणतो भांडारकर, त्या भांडारकर संस्थेनं अशा पद्धतीचा खोटा इतिहास बाहेरच्या लोकांना सांगितला होता.
भांडारकर,
म्हणून संभाजी ब्रिगेडनं चोख उत्तर देत भांडारकरला त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं, फोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलं. अशी ही संभाजी ब्रिगेड आहे. सातत्यानं इतिहास आणि महापुरुषांची अस्मिता ही जशीच्या तशी राहावी, त्याच्यामध्ये कुणीही छेडछाड करू नये, जे महापुरुषांच्या काळामध्ये घडलं तशाच पद्धतीनं पुढे इतिहास समोर यावा यासाठी झटणारी संघटना आहे. कधीही राजकारण करणारी संघटना संभाजी ब्रिगेड नाही आणि संभाजी ब्रिगेडला राजकारणाची आवश्यकता पण नाही, कारण संभाजी ब्रिगेडचा मूळ बेस हा आहे इतिहासाचं शुद्धीकरण.
निश्चितच. खरं तर दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे संभाजी ब्रिगेडनं इतिहासाची पुनर्बांधणी केली असं आपण म्हणताय, पण ही पुनर्बांधणी करत असताना सगळ्यात मोठं टार्गेटवर ब्राह्मणांना का केलं जातंय? म्हणजे संभाजी ब्रिगेडचे शत्रू ब्राह्मण आहेत का? आणि सरसकट सगळेच ब्राह्मण हे शत्रू आहेत का? हा प्रश्न आहे.
<laughs> अजिबात तसं काही नाही. संभाजी ब्रिगेड कधीही कुठल्या ब्राह्मणाला शत्रू मानत नाही. संभाजी ब्रिगेडच्या प्रत्येक कार्यालयामध्ये प्रबोधनकार ठाकरेंचा फोटो आहे.
वा.
प्रबोधनकार ठाकरेंना आम्ही त्या ठिकाणी गुरुस्थानी मानतो. ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी देवळाचा धर्म आणि धर्माचे देवळं यासारखं पुस्तक लिहिलेलं आहे, त्या प्रबोधनकार ठाकरेंना जर आमचा ब्राह्मण शत्रू असता तर आम्ही प्रबोधनकार ठाकरेंना आमचा गुरु मानायचं काय कारण नव्हतं.
निश्चित.
त्याच्यामुळं संभाजी ब्रिगेड कधीही कुठल्याही जातीला शत्रू मानत नाही. एखादी विकृती त्या जातीमधली असली तर त्याला आम्ही त्याची जागा दाखवतो, मग तो ब्राह्मण समाजातला असू द्या किंवा इतर कुठल्या समाजातला असू द्या. परंतु मला आवर्जून एक सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्या वेळेस तुम्ही ज्या लोकांना म्हणता शत्रू म्हणते ब्रिगेड, त्यांना कधी शत्रू म्हणत नाही, पण त्या लोकांनी मात्र महापुरुषांची बदनामी करण्याची एकही संधी सोडलेली नाही. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याची संधी सोडलेली नाही, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याची संधी सोडलेली नाही. हे असं होऊ नये म्हणून ब्रिगेड झटते, म्हणून त्यांना असं वाटतं की ब्रिगेडच आमचा खरा शत्रू आहे, म्हणून असं विनाकारण ब्राह्मण द्वेष संभाजी ब्रिगेडचा पसरवला जातोय.
बरोबर.
परंतु कुठल्याही ब्राह्मणाबद्दल आम्हाला आकस असायचं कारण नाही, द्वेष असायचं कारण नाही आणि आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा नसणार आहे.
निश्चितच. राहिला मुद्दा दुसरा, आता तरुणाईमध्ये एक फॅड आहे म्हणजे देव, देश आणि धर्मासाठी आम्ही काम करतो म्हणून अशा बऱ्याच आव्हानं केली जातात. आणि राहिला प्रश्न, संभाजी ब्रिगेड हे हिंदूंच्या देवदेवतांना विरोध करते, म्हणजे हिंदूंची देवदेवता जी आहेत ती संभाजी ब्रिगेडला मान्य नाहीत, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल? असा एक समज आहे.
ब्रिगेडला मुळातच अशा अफवांच्या गैरसमजामध्ये घेरलेला आहे आणि तरुणांना असं जाणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की संभाजी ब्रिगेड देवदेवतांना मानत नाही, संभाजी ब्रिगेड धर्माला विरोध करते, असं अजिबात नाही. संभाजी ब्रिगेड देवदेवतांना विरोध करत असती, संभाजी ब्रिगेड कुठल्या धर्मांना विरोध करत असती तर संभाजी ब्रिगेडला घरातूनच लोकांनी हाकलून काढलं असतं. म्हणजे आमच्या आमच्या आईवडिलांनी म्हणा किंवा आमच्या भाऊबंधांनी आम्हाला आमच्या भावकीत आपल्या समाजामध्ये वावरू दिलं नसतं ना, वावरू दिलं नसतं. असं कधीही संभाजी ब्रिगेडनं केलेलं नाही. संभाजी ब्रिगेडने एक गोष्ट केली की तुमच्या ज्या अंधश्रद्धा आहेत, तुमच्यामध्ये ज्या समाजाला घातक असणाऱ्या रूढी परंपरा आहेत त्याला मात्र बदलवण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडनं केलेला आहे आणि त्यासाठी संभाजी ब्रिगेड काम करत राहणार. विनाकारण संभाजी ब्रिगेड कुठल्याही देवदेवतांना, धर्माला अजिबात नावं ठेवणारी संघटना नाही. संभाजी ब्रिगेडनं रूढी परंपराला मात्र प्रहार केलेला आहे की जो प्रहार ब्रिगेडनं केलेला नाही, जो प्रहार महापुरुषांनी केलेला आहे. आपण जर बघितलं असलं, राष्ट्रसंत तुकाराम महाराज असे म्हणतात, नवसे कन्या पुत्र होती का करणे लागे पती. हे कोण म्हणतात? तुकाराम महाराज.
हो.
तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे काम करते ब्रिगेड.
बर.
ब्रिगेड सुद्धा हेच सांगते ना की तुम्ही कुठल्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, तुम्ही कुठलंही कर्मकांड करू नका, तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या कार्यावर विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या चांगुलपणावर विश्वास ठेवा आणि त्या दिशेने प्रवास करा, यश तुम्हाला नक्की मिळेल.
बर. बर. बर.
अशी ब्रिगेड आहे. त्याच्यामुळं कधीही ब्रिगेडनं देवधर्माला विरोध केलेला नाही आणि करणार सुद्धा नाही.
बर. निश्चितच. आणि एक दुसरा मुद्दा आहे म्हणजे आजच्या तरुणाईला एक वेगळ्या गोष्टीकडं आकर्षित करण्याचा एक निर्माण झालेला एक फॅड आहे. परंतु संभाजी ब्रिगेडनं तरुणाईसाठी काय केलं किंवा तरुणांसाठी असा असा कोणता महत्त्वाचा मुद्दा घेऊन संभाजी ब्रिगेड काम करते?
मी नक्कीच या निमित्तानं सांगतो महाराष्ट्रातल्या तरुणांना की संभाजी ब्रिगेडनं आत्तापर्यंत तुम्ही जर सिंदखेड राजाला आले असाल तर 12 जानेवारीला सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती असते. त्या जिजाऊंच्या जयंतीला कमीत कमी एक 200 ते 300 पुस्तकाचे फक्त स्टॉल असतात.
बर.
आणि मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये नागपूर दीक्षाभूमीनंतर जर सगळ्यात जास्त पुस्तकांची विक्री कुठं होत असेल तर ती सिंदखेड राजाला होते.
बर बर.
म्हणजे संभाजी ब्रिगेडनं काय केलं, जी छत्रपती शिवाजी महाराजांची नाव घेऊन पोरं रस्त्यावरती उतरणारी होती, जी संभाजी महाराजांचं नाव घेऊन पोरं रस्त्यावरती गोंधळ कालवा धिंगाणा आंदोलन करणारी पोरं होती, जी पोरं रस्त्यावरती जय भवानी जय शिवाजी म्हणून दगडगोटे कुठल्या तर कार्यालयावरती कुठल्या तर कुणावरती घालणारी होती, त्या सगळ्या पोरांच्या हातामध्ये दगडगोटे काढून त्यांच्या हातामध्ये पुस्तक देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे.
निश्चितच.
आणि माझं परत महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना आव्हान आहे, आत्ताचा जमाना हा सोशल मीडियाचा आहे.
बर.
माझी महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना विनंती आहे की तुम्ही मोबाईल घेऊ नका हातामध्ये, मी असं म्हणणार नाही, परंतु मोबाईलच्या सोबत किमान 15 मिनिट पुस्तक हातामध्ये घ्या. दररोज 15 मिनिटं 5च पुस्तकाची पानं वाचा, पण महापुरुषांची तुमची अस्मिता असणारे पुस्तकं जरूर वाचा, एवढ्या या निमित्तानं विनंती करतो. आणि हेच काम संभाजी ब्रिगेडने यापूर्वी केले आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा करणार.
खरं तर संभाजी ब्रिगेडनं अनेक तरुणांना रोजगार निर्मिती केली किंवा तरुणांना घडवलं आणि एक त्या आपल्या मराठा सेवा संघाचं किंवा संभाजी ब्रिगेडचं एक ब्रीद आहे की मराठा तितुका मेळवावा, maharashtra धर्म वाढवावा. म्हणजे खरंच आज मराठा समाज मराठ्यांच्या विरोधामध्ये कधी कधी उभा राहताना पाहायला मिळतो आपण. मग निवडणूक असू द्या किंवा साधा उद्योग व्यवसाय करू द्या, त्यामध्ये मराठा बंधू आपला बांधव आपल्याला विरोध करतोय. त्या तरुणांना एक संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
काय मुळातच आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं नुकसान कोणापासून होतंय आणि फायदा कोणापासून होतो हे तरुणांना लक्षात घेतलं पाहिजे. माझं असं मत आहे किंवा ते ब्रिगेडचं मत आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये तरुणांचं सर्वात मोठं नुकसान कोणापासून होत असेल तर राजकीय लोकांपासून होतंय. राजकीय लोक काय करतात की त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या सत्तेसाठी, त्यांच्या खुर्चीसाठी ती लोक तुम्हालाच आपापसात भिडवतात. मराठा विरोधात मराठा उभा करतील, धनगराच्या विरुद्ध धनगर उभा करतील, बौद्धाच्या विरुद्ध बौद्ध उभा करतील, मातंगाच्या विरुद्ध मातंग उभा करतील आणि तुमच्या तुमच्यात भांडणं लावतील. आणि मग ह्या भांडणातून काय होतं की तो तरुण त्याच्या डोक्यामध्ये येतच नाही की आपण दोन पैसे कमवलं पाहिजे, काहीतरी आपण भविष्यामध्ये आपला प्रपंच चांगला केला पाहिजे, मोठं झालं पाहिजे, आपलं कुटुंब पुढे गेलं पाहिजे, हे त्यांच्या डोक्यात येऊ यायचं नाही कोणाला, ह्या राजकीय लोकांना. म्हणून ते तसं जुजवत ठेवतात. ब्रिगेड ह्याच्या विरोधातले.
बर बर
ब्रिगेड काय करते की तरुणांच्या हातामध्ये मी मगा सांगितल्याप्रमाणे की दगड गोट्यांच्या ऐवजी, काट्यांच्या ऐवजी पुस्तक हातात देते, त्याला वाचायला शिकवते की तुझी अस्मिता तू समजून घे काय आहे ते आणि भविष्याचा प्रवास कर. ज्या तरुणांच्या हातामध्ये पुस्तक असेल ते तरुण या महाराष्ट्रामध्ये काय देशभरामध्ये, जगभरामध्ये कुणीही वाया गेलेला नाही. मग संभाजी ब्रिगेडनं त्याच्या पुढे काय केलं की तरुणांच्या हातामध्ये वाचनाची संस्कृती रुजवल्यानंतर ती संभाजी ब्रिगेडनं तिथून पुढच्या काळामध्ये तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. संभाजी ब्रिगेडचं एक वाक्य आहे आत्ता, ब्रीद वाक्य, की तुमच्या डोक्यामध्ये शिवाजी असले पाहिजे आणि खिशामध्ये गांधीजी असले पाहिजे.
वा.
म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार डोक्यामध्ये घेऊन चला आणि खिशामध्ये तुमच्या गांधीजी म्हणजे पैसा असला पाहिजे, मजबूत असलं पाहिजे.
अर्थकारण तुमचं बर बर
तुमचा प्रपंच, तुमचं अर्थकारण, तुमची समाजातली प्रतिष्ठा ही चांगली असली पाहिजे. असं काम करणारी संघटना आहे आणि हेच सगळ्या पक्षाला नको वाटते. त्यांना काय पाहिजे, दगडगोटे घालणारे राजकीय लोकांना पोरं पाहिजे ना, नुसते दगड गोटे घालून धिंगाणा केस भानगडी, म्हणजे त्यांच्याकडे लोक गोळा होतील, पोरं द्या तीच.
म्हणजे राजकारण चालवण्यासाठी त्यांना इंग्लिश विजयत किंवा तसे तरुण पाहिजे.
तरुण पाहिजे आणि ब्रिगेडला हे नको आहे. म्हणून या महाराष्ट्रातला एकही राजकीय पक्ष ब्रिगेडला जवळ करत नाही. त्यांना वाटतं की ब्रिगेडच आपला शत्रू आहे प्रत्येकालाच. म्हणजे कुठल्या एका विशिष्ट पक्षाला म्हणायचं कारण सगळ्याला वाटतं की ही आपला शत्रू आहे, का तर आमच्याकडे येणारा तरुण हे थांबवतात आणि चांगल्या मार्गाला लावतात. असा फरक ब्रिगेड आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांमध्ये. आम्हाला कुठल्या पक्षाला नावं ठेवायचं नाही, फक्त तरुणांनी विचार करणं गरजेचं आहे की आपण कुणाच्या सोबत असलं पाहिजे आणि कुणाच्या सोबत नसलं पाहिजे हे विचार करणं गरजेचं आहे.
निश्चितच. दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज संभाजी ब्रिगेड ज्या विषयामुळे चर्चेला आली तो म्हणजे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये शाई फेक झाली. नुसती शाई फेक नाही झाली, तर नंतर जो आपण बघितलं सगळ्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एक भ्याड हल्ला झाला. दादांवरती हा भ्याड हल्ला होणं म्हणजे संभाजी ब्रिगेडचा अपयश आहे का? काय वाटतं तुम्हाला?
संभाजी ब्रिगेडचा अपयश काय नाही, संभाजी ब्रिगेडची स्टाईल आहे शाई फेकणं. आपण जर बघितलं असलं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी त्यांच्या राजा शिवछत्रपती या कादंबरीमध्ये बाबासाहेब पुरंदरे यांनी केली, त्या बाबासाहेब पुरंदरेला च्या तोंडाला काळं फासणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प चुकीच्या पद्धतीनं solapur मध्ये उभा केलं आणि त्या शिल्पाच्या अनावरणासाठी के सुदर्शन आले होते, त्यांच्यावरती चप्पल फेकून हाणणारी ही संभाजी ब्रिगेड आहे. ज्या मराठ्यांच्या मूकमोर्चाला मुका मोर्चा असं नाव त्या ठिकाणी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये सामनामधून मथळा कार्टून छापणारे, सामनाच्या कार्यालयावरती दगड फेकणारे ही संभाजी ब्रिगेड आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत की जे संभाजी ब्रिगेडनं त्या ठिकाणी रोखठोक उत्तर दिलेलं आहे. बाबासाहेब पुरंदरेला maharashtra भूषण हा पुरस्कार दिला, प्रचंड विरोध ब्रिगेडने केला. ब्रिगेडच्या भीतीनं पुरस्कार मोठ्या मैदानामध्ये द्यायचा सोडून एका हॉलमध्ये द्यावा लागला, सभागृहात द्यावा लागला आणि त्या सभागृहामध्ये जेवढे नागरिक होते त्याच्या पाचपट बाहेर पोलीस होते.
सभागृहात द्यावा लागला. बर बर बर
ही ब्रिगेडची स्टाईल आहे. राहिला प्रश्न प्रवीण दादांवरती वाटण्याचा, लक्षात ठेवा ही प्रवीण दादांवरची शाई जी आहे ती प्रवीण दादा ह्या व्यक्तीवरची नाही, ती शाई जी फेकलेली आहे या तरुणांनी शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर शाई टाकलेली आहे.
म्हणजे प्रवीण दादांनी रोजगार दिला तरुणांना, अनेक तरुण परदेशी पाठवले आणि आज एखादा तरुण उठतो एखाद्या संघटनेचा आणि दादांवरती हल्ला करतो, म्हणजे ही ह्याबद्दल
मला तेच म्हणायचं आहे की प्रवीण दादांवरचा हल्ला हा प्रवीण दादांवरचा नाही, विचारांवरचा हल्ला आहे. प्रवीण दादा गायकवाड आणि त्यांची संघटना असेल, पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, सौरवदादा खेडेकर असेल, ह्या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा विचार या महाराष्ट्राला देण्याचं काम केलेलं आहे. इथला तरुण त्यांची बहुजन समाजाची अस्मिता जागा करण्याचं काम कोणी केलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर ते संभाजी ब्रिगेडनं, मराठा सेवा संघानं, प्रवीणदादा गायकवाड आणि खेडेकर साहेबांनी सगळ्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मी मगा सांगितल्याप्रमाणे की तरुणांना रोजगार कोणी देण्याचं काम केलं असेल, हातामध्ये पुस्तक कोणी देण्याचं काम केलं असेल तर ते संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. हे काम कोणाला नको आहे? हे काम नको आहे ज्यांना, की जी लोक त्यांचा राजकीय स्वार्थ बघतात, ज्यांना संभाजी ब्रिगेडवर शाई टाकण्यानं कुठल्या तर नेत्याची वाहवा मिळवायची आहे, कुठल्या तर नेत्यानं शाबासकीची त्या पातीवरती थाप टाकून घ्यायची आहे, अशा विकृत विचाराच्या लोकांनी शाई टाकलेली आहे. संभाजी ब्रिगेडला शाई टाकण्यानं काही फरक पडत नाही. संभाजी ब्रिगेड ही निर्भीडपणे डोक्याला कफन बांधून लढणारी संघटना आहे. अनेक आंदोलनं संभाजी ब्रिगेडनं अशी केलीत की माहीत नाही घरी परत जातो का नाही आपण. उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा या महाराष्ट्रामध्ये तळपत होता, अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजेसाठी 19 फेब्रुवारीला आले होते. बिलिने ब्रिगेड इथं आर्मी आहे, पोलीस आहेत, गोळ्या घालतेली करतेली, हेलिकॉप्टर फोडणारी संभाजी ब्रिगेड आहे. इथे ल भेणार इतिहास नाही आहे संभाजी ब्रिगेडचा, भेणार नाहीत अजिबात. छत्रपतींचा वारसा विचारांचा घेऊन चालणारी ही संघटना आहे. त्याच्यामुळं संभाजी ब्रिगेडवर शाई टाकलेली ही प्रवीणदादांवरती नसून ही विचारांवर शाई टाकलेली असं आमचं मत आहे. कारण या महाराष्ट्रानं एक अशी गोष्ट दाखवावी की ज्यामुळं संभाजी ब्रिगेडच्या कृतीनं समाजाचं नुकसान झालंय. एक गोष्ट सांगावी, ज्यांनी ब्रिगेडला विरोध करतेत अशा लोकांनी, राजकीय पक्षांनी सांगावं, कुठल्या एखाद्या संघटनेने सांगावं की संभाजी ब्रिगेडनं ही कृती केली म्हणून नुकसान झालंय आमचं. अजिबात होऊ दिलेलं नाही. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन चालणारी संघटना महाराष्ट्रातली कुठली असेल तर ती संभाजी ब्रिगेड आहे. तरुणांना शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार देणारी कुठली संघटना असेल तर ती संभाजी ब्रिगेड आहे. तरुणांच्या हातामधले दगड काट्या काढून पुस्तक देणारी कुठली संघटना असेल तर संभाजी ब्रिगेड आहे. पुस्तकाच्या सोबत तरुणांच्या हाताला काम देणारी कुठली संघटना असेल तर ती संभाजी ब्रिगेड आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक बदल आणि त्यांची अस्मिता टिकवून ठेवण्यासाठी काम करणारी कुठली संघटना असेल महाराष्ट्रामध्ये तर ती संभाजी ब्रिगेड आहे. असा हा संभाजी ब्रिगेडचा बहुजन कल्याणाचा विचार आहे, जो गौतम बुद्धांनी मांडला, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडला, जो अहिल्यादेवी होळकरांनी मांडला, जो मग खाली आपण बघितलं असलं तर आत्ताच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेखांनी एकजुटीचा विचार मांडला, तो विचार घेऊन चालणारी संघटना संभाजी ब्रिगेड आहे. अशा या संघटनेला विनाकारण ह्या लोकांनी शाई टाकून स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यापेक्षा मी तर असं म्हणतो स्वतःचा खड्डा खणला.
बर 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 अशा भविष्यात ह्याच्या म्हणजे विरोधाला विरोध किंवा ईट का जवाब पत्थर से असं कार्यकर्ते बोलतायत, त्याबद्दल काय?
अरे ब्रिगेड आहे, कुछ भी हो सकता है.
बर. आणि ह्याच प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड, अगोदरची संभाजी ब्रिगेड आणि आता राजकीय संभाजी ब्रिगेड आणि सामाजिक संभाजी ब्रिगेड असं एक दोन गट आहेत असं चर्चा आहे, किंवा अशा अनुषंगाने आता प्रवीणदादा सामाजिक संघटनेचं काम करतात अशी चर्चा आहे. आणि
अजिबात असं काही नाही. संभाजी ब्रिगेडनं ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्राच्या अस्मितेवरती कुणी घाला घालण्याचा प्रयत्न केला असेल, महापुरुषांच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम केलं असेल, त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड एकजुटीने लागलेले आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा लढणार. काल प्रवीणदादांच्यावरती शाईफेक झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातली ब्रिगेड रस्त्यावर होती.
हो हो.
त्यामुळं असं कुठलंही कारण नाही की ब्रिगेडमध्ये दोन भाग आहेत, हे आहेत, हे असलं काही नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये तर जोश के साथ.
बर, म्हणजे ह्या घटनेनं ऊर्जित अवस्था आली आहे म्हणायचं संघटनेला.
ब्रिगेड ॲक्टिव्हच होती, परंतु अजून 100चा स्पीड म्हणतो ना, तसं आता 100च्या स्पीडनं काम.
बर. खरं तर संभाजी ब्रिगेड आजपर्यंतचा इतिहास जरी आक्रमक राहिला असेल किंवा पुनर्बांधणीच्या दृष्टीने योग्य राहिला असेल, इथून पुढं किंवा मागच्या अनेक दशकांपासून आपण बघतोय की संभाजी ब्रिगेड ही एक दबाव गट म्हणून काम करते का कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून छुपं काम करते, अशी चर्चा आहे. त्याबद्दल तुमची भूमिका काय आहे?
मी तेच या निमित्तानं सांगतो की संभाजी ब्रिगेडला विनाकारण सोयीचं ठरवलं जाते. म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाच्या लाभाची घटना घडली की त्यांनी म्हणायचं हां आमच्या लाभाची घडली, पण ती त्यांनी दुसऱ्यांनी म्हणायचं की ही त्यांनी सांगितली म्हणून केली. म्हणजे विनाकारण ब्रिगेडला कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाशी जोडण्याचं काम आतापर्यंत झालेलं आहे. परंतु ब्रिगेडनं ज्या ज्या वेळेस जशी जशी परिस्थिती निर्माण होईल तसं तसं त्या त्या राजकीय पक्षाला सुद्धा जाब विचारण्याचा आणि धडा शिकवण्याचं काम केलं. त्या पक्षातला कोण चुकीचा वागत असेल तर त्याला सुद्धा जाब विचारण्याचं काम कोणी केलं असेल तर ब्रिगेडने केलं असेल. कोणताही मुलहिजा न पाळणारी संघटना संभाजी ब्रिगेड आहे. म्हणूनच ब्रिगेडला राजकीय पक्षाचं लेबल विनाकारण लावलं जाते. कुठल्याही राजकीय पक्षाच्या सोयीसाठी काम करणारी संभाजी ब्रिगेड नाही. पण एवढं मी सांगतो की संभाजी ब्रिगेडचा दबाव हा खतरनाक आहे.
आणि भविष्यात तो पाहायला मिळेल अजून
आणखी जोरात. संभाजी ब्रिगेड ही या महाराष्ट्राला दिशा देणार म्हणजे देणार, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. कारण संभाजी ब्रिगेडच्या सोबत शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे.
वा.
अहिल्यादेवी होळकरांचा वारसा घेऊन आम्ही चालणारे आहेत. शाहीर अमर शेखांच्या वारशाचे आम्ही लोक आहोत. अण्णाभाऊ साठेंची अस्मिता, त्यांनी दिलेल्या शाहिरीच्या माध्यमातून संदेश जो आहे तो आम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळं संभाजी ब्रिगेडचा दबाव हा या महाराष्ट्रावरती राहणार, राहणार, राहणार.
निश्चितच. म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर हे आमचा बायोडाटा आहे, अशा प्रकारचा संदेश तुम्ही दिलाय. सर, ह्या पॉडकास्टच्या शेवटाकडे आपण वळतोय. संभाजी ब्रिगेड आणि समज गैरसमज ह्या अनुषंगानं अतिशय छान तुम्ही आमच्याशी संवाद साधला आणि आपला संवाद ऐकून निश्चितच महाराष्ट्रातल्या अनेक तरुणाईच्या माध्यमातून एक संभाजी ब्रिगेडचा ज्या त्यांच्या मनामध्ये जे विचार आहेत ते निश्चित जर वाईट वगैरे असतील तर ते देखील बदलण्यासाठी हा एक पॉडकास्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी या तरुणाईकडं संभाजी ब्रिगेडनं काय संदेश द्यावा असं तुम्हाला वाटतं?
Vishwa TV Marathi पॉडकास्टच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या तरुणांना आव्हान करतो की तुम्ही तुमची कृती करत असताना विचार फार महत्त्वाचा आहे आणि तो विचार तुम्हाला पुस्तकांमधून येणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुमचा फायदा आणि तुमचं नुकसान कशात आहे ते बघून तुम्ही काम करा. आणि हे करत असताना तुम्हाला जो विचारांचा वारसा आहे, हा maharashtra शिवशाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे, त्या विचाराशी कुठेही द्रोह होणार नाही आणि त्यांचा विचार जास्तीत जास्त कशा पद्धतीनं आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचता येईल किंवा त्या विचारानं तुम्हाला कसं वागता येईल यासाठी प्रयत्न करा. नुकसान कुणाचंही होणार नाही, तुमची प्रगतीच होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी विश्व TV मराठीच्या पॉडकास्टमध्ये आलात आणि तरुणाईला अतिशय जोरदार आणि जबरदस्त मार्गदर्शन केलं. तुमचं मी आभार मानणार नाही, परंतु ही विचारसरणी आज महाराष्ट्राला गरजेची होती, आपण मांडलीत. विश्व TV मराठीच्या माध्यमातून सगळ्या पॉडकास्ट होणाऱ्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना विनंती आहे, आपण जर नवीन असाल तर आमचा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती आमचं पेज आहे, नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.